सलगरे येथे नासीर ई बाईकचा शानदार उद्घाटन सोहळा संपन्न. एलिगो कंपनीची ई बाईक मिरज तालुक्यात प्रथमच सलगरेमध्ये. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. पुण्याच्या एलिगो कंपनीची ई बाईक अल्पावधीतच संपूर्ण महाराष्ट्रातील असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेली ई बाईक आता सलगरेमध्ये उपलब्ध झाली आहे. सलगरे येथील नासीर ई बाईक या फर्ममध्ये एलिगो कंपनीच्या सर्व बाईक विक्रीसाठी उपलब्ध झाल्या आहेत. मिरज तालुक्यात प्रथमच सलगरे येथे डीलरशिप मिळालेल्या नासीर ई बाईक विक्री सेवेचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. उद्घाटनाच्या वेळी फर्मचे मालक नासीर दलमोडे यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले. यावेळी बेळंकी येथील हिरेमठ संस्थानचे मठाधिपती श्री शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी सरपंच तानाजी पाटील, माजी उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, उपसरपंच रमेश चाळके, ग्रामपंचायत सदस्य विजय तात्या पाटील, डोंगरवाडीचे सरपंच दीपकदादा शिंदे, कोंगनोळीचे सरपंच भोपाल पाटील, चंद्रकांत अजेटराव, हिंदकेसरी हेलिकॉप्टर बैजाचे मालक आप्पासाहेब हजारे, तसेच बजाज फायनान्स कंपनीचे रफिक तांबोळी व एलिगो कंपनीचे गोविंद सर यांच्यासह असंख्य ग्राहक उपस्थित होते. आज विक्री सेवा शुभारंभपासून गुढीपाडव्यापर्यंत प्रत्येक बाईकच्या खरेदीवर तीन ते पाच हजार रुपये डिस्काउंट ठेवल्याने आज पहिल्याच दिवशी ग्राहकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला असून समाधानकारक विक्री झाली आहे. ग्राहकांच्या सोयीसाठी बजाज फायनान्सची खास सोय असल्याने कमी किमतीत ग्राहकांना बाईक खरेदी करता येणार आहे, असे फर्मचे मालक नासिर दलमोडे यांनी उपस्थितांसमोर बोलताना सांगितले. पाहूया यावेळी एलिगो कंपनीचे गोविंद सर बोलताना म्हणाले.
आज आपण नासीर ई बाईक या शोरूमचा उद्घाटन सोहळा संपन्न केलेला आहे. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे की आपण पाडव्यासाठी कस्टमरना तीन हजार ते पाच हजारपर्यंतचा डिस्काउंट कस्टमरला ठेवलेला आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
आज नासीर इलेक्ट्रॉनिक्स येथे इलिगो कंपनीच्या गाड्यांचे उद्घाटन झाले आहे. तर याच दिवशी मी व माझ्या परिवाराने एक नवीन गाडी घेतली. यानिमित्त आम्हाला खूप आनंद झाला. मी पाडव्यानिमित्त नासीर इलेक्ट्रॉनिक्स यांना अभिनंदन करते, शुभेच्छा देते.
सांगलीमधील मिरज तालुक्यातील सलगरे या गावातील नासीर इलिगो नासीर मोटर्स या उद्घाटनासंबंधी संबंधी आपण एकत्र आलेलो आहोत. इलिगो कंपनीच्या इलेक्ट्रिक गाड्या अतिशय वेगाने बाजारपेठेमध्ये सगळ्या बाजारपेठेमध्ये दाखल होत आहेत. त्याचप्रमाणे आपले जे ग्राहक आहेत ते अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत. त्याचप्रमाणे इलिगोच्या पाच मॉडेलमध्ये या गाड्या अवेलेबल आहेत. त्याच्यामधील one point zero, two point zero, three point zero आणि वन पॉईंट टू अशी पाच मॉडेल्स अवेलेबल आहेत. याच्यामध्ये विशेषतः दोन प्रकारच्या बॅटरी बसतात, एक लिथियम आयन आणि दुसरी लीड ॲसिड. तर जी लीड ॲसिड बॅटरी असते ती साधारणतः दोन वर्षापर्यंत लाईफ मिळते आणि शेतकरी वर्गाला किंवा मुलांना वगैरे शाळेत जाण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही गाडी आहे. ही पूर्ण भारतीय बनावटीची गाडी आहे. याचं पुण्यामधील दौंड या ठिकाणी प्रोडक्शन केलं जातं. याच्यामध्ये कंपनी स्वतः चाशी मॅन्युफॅक्चरिंग करते, ॲसेसरीज बनवते, त्याचप्रमाणे जे काही लागणारे त्याचे पार्ट आहेत स्वतः बनवते आणि एक एकदम मजबूत अशा प्रकारच्या गाड्या कंपनी प्रोडक्शन करते. आता कंपनी कंपनीची ही बेचाळीस नंबरची शाखा आज आपण ओपन केलेली आहे. त्याप्रमाणे सलगरेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं नासीर इलेक्ट्रिकचं जे शोरूम आहे तिथून लोकांना सर्व्हिस चांगल्या प्रकारची मिळत आहे. त्यामुळे त्यांनी एकाच महिन्यामध्ये पन्नास गाड्या विकण्याचा एक चांगल्या प्रकारचा अनुभव कंपनीला दिला आहे किंवा एक विक्रम केलेला आहे, असं मी आज तुम्हाला संबोधित करतो. धन्यवाद. मिरज तालुक्यातील सलगरे या ठिकाणी पहिलीच इलिगो कंपनीची शाखा ओपन होत झालेली आहे. त्याप्रमाणे मी सग सर्व ग्राहकांना विनंती करतो, प्रत्येकाने येऊन सलगरेमधून आपली हक्काची चांगली मजबूत इलिगो खरेदी करावी असे मी सगळ्या ग्राहकांना आव्हान करतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.